तोंडाला काळे मास्क लावून रस्ता अडवून दरोडा करण्याचा प्रयत्न असलेल्या चार संशयितांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चोपडा तालुक्यातील बोरंजटी गावाजवळ फॉरेस्ट नाक्याजवळ पकडले. त्यांच्याकडून दहा जिवंत काडतूस, तीन पिस्तूल व बारा मोबाईल जप्त करण्यात आले आहे. चौघांवर राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी दिली. एलसीबीच्या पथकाने बोरंजटी गावाजवळ सिने स्टाईल स्कॉर्पिओ गाडीत असलेल्या मयूर नामदेव टकले, जावेद अब्दुल बागवाडी, हेमंत बाळूराव बडदे, अखिल काळूराम गायकवाड, सर्वे राहणार पुणे यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर चोपडा पोलीस ठाण्यात भाग पाच गुन्हा नंबर दहा ऑब्लिक सोळा नुसार भाविंद कलम तीनशे नव्याण्णव आर्म ऍक्ट कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास स्थानिक गुन्हे शाखेचे तपास स्थानिक गुन्हे शाखेचे सोपोनी राहुल वाघ करीत आहेत. या चौघांना न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. दरम्यान पोलीस अधीक्षकांनी या पथकाला पाच हजार रुपये रोख बक्षीस जाहीर केले आहे.